श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशीच अपेक्षा करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की महाराजांचा प्रकट दिन येत आहे. प्रकट दिन आहे 10 एप्रिल. 10 एप्रिलच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा करणार आहोत आपण. तर आपल्याला प्रकट दिनाच्या दिवशी सेवा तर करायचीच आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला जो कालावधी चालणार आहे हा, तर त्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची. तर 21 दिवसाची सेवा जी असते ती आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा आपण करू शकतो. तर तुमच्या जे संकल्पयुक्त जर तुम्हाला सेवा करायची असतील तशाही प्रकारे तुम्ही करू शकतात, किंवा मग आपल्याला दुसरी जर म्हणजे महाराजांच्या चरणी अर्पण करायची सेवा, आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करायची सेवा, त्या तरीही आपण सेवा करू शकतो. तर सांगायचा उद्देश हाच आहे की 21 दिवस जी सेवा आहे ती चालू होणार आहे. माझी सेवा जी तुम्हाला माहिती आहे की मी अगोदरच चालू केलेली आहे मागच्या गुरुवारपासून, जेव्हा आपण 41 दिवसाचा व्हिडिओ टाकलेला आहे तुम्हाला, म्हणजे थोडं थोडं पण जसं जमतं तसे मी पारायण माझे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत आहे. माझी काही संकल्पयुक्त मी केलं म्हणजे संकल्प केला नाही आहे, मी फक्त गुरूंच्या चरणी अर्पण करणारे सेवा म्हणून सेवा करत आहे. जेवढे पारायण जास्तीचे होतील तेवढे माझे. त्याचप्रकारे तुम्हाला सांगेल की 21 दिवसाची सेवा आपल्याला रुजू करायची आहे. तर 21 दिवसाची सेवा ही 10 तारखेला प्रकट दिन आहे. तर तुम्हाला जर चालू करायची असेल तर 21 तारखेपासून तुम्ही सेवा रुजू करू शकता, 21 पासून 10 तारखेपर्यंत. आता सेवा कुठल्या कुठल्या करू शकतात हे बघा, तुम्हाला करायच्या असतील तर स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला स्वामी महाराजांचा आत्मा बोललं जातं, ह्या ग्रंथाचा आपण पारायण करू शकतो. 21 पारायण देखील आपण करू शकतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की 11 माळी जप त्याच्यासोबत तुम्हाला करायचं असेल ना, किंवा मग 11 माळी जप रोज करायचे आहेत जर जमलं तर, किंवा तारक मंत्र. तारक मंत्र जो आहे तो 11 वेळा आपण बोलून आपल्याला तीर्थ बनवायचं आहे. पाणी घ्यायचं ग्लासमध्ये आणि अशा प्रकारे आपण तीर्थ बनवायचं आहे. ते तीर्थ आपल्या घरातील सगळ्यांना प्यायला द्यायचं आहे. नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत आपल्या घरात ते पाणी जे तीर्थ असतं ते शिंपडायचं आहे. अशाने काय होतं, आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जात असते. आपल्या घरात जर काही दोष असतील, तुम्हाला वाटत असेल वाईट दृष्टी कुदृष्टी कोणाची पडली असेल, ती देखील आपल्या घराच्या बाहेर निघत असते. तर आपल्याला यामुळे ही सेवा आपण करू शकतो. किंवा मग तुम्हाला सांगेल नाहीच या सेवा जमल्या, 11 माळी नाही जमलं, किंवा मग तारक मंत्राची सेवा नाही जमली, फक्त आम्ही ताई पारायण करू, तर मग पारायण बरोबर हे करणं आवश्यकच आहे का? तुम्हाला सांगेल ह्या गोष्टी तुम्हाला होऊ शकेल तेवढ्या तुम्ही करा. तारक मंत्र एक वेळा जरी बोललं तरीही चालेल, आणि माळ पण एक वेळा का जपायचीच ना, एक माळ जपली तरीही चालेल, पण होऊ शकेल तेवढं जास्ती करायचा प्रयत्न आपण करायचा आहे. कारण सेवा जेवढ्या आपण जास्त प्रमाणात करतो तेवढा प्रभाव देखील आपल्यावर पडत असतो, आपल्या घरात होत असतो. आणि स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचं जर तुम्हाला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील 21, तर त्याच्यासोबत तुम्हाला मग एका ताईंचा प्रश्न होता की ताई आम्ही मग माळ जप पण तेवढ्या किती करायच्या, तर एक केली तर चालेल का, की 11च करायच्या? तर एक केली तरीही चालत असते, फक्त पारायण आपल्याला करायचं आहे. एका ताईंचा परत एक प्रश्न होता का पाठ म्हणजे एक अध्याय का? तर पाठ म्हणजे एक पारायण, पारायण म्हणजे 21 अध्यायांचा आपला एक म्हणजे पूर्ण ग्रंथ असतो, किंवा आपला जो स्वामी चरित्र सारामृत जो आहे तो 21 अध्यायांचा ग्रंथ आहे, बरोबर. तर एक अध्यायापासून तर 21 अध्यायांपर्यंत पूर्ण वाचन करणे त्याला एक पारायण, एक पाठ बोललं जातं, हे लक्षात घ्या. एक अध्याय म्हणजे एक पाठ नव्हे. तर एका बैठकीत जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असणार तर तुम्हाला एका बैठकीमध्ये पूर्ण 21 अध्याय पठण करायचे म्हणजे वाचन करायचे आहेत. ठीक आहे. आसन एक घ्यायचं, माळ आपल्याला एक घ्यायची आणि देवघरासमोर बसून तुम्ही हे पारायण करू शकतात. मांडणी वगैरे वेगळी मांडायची काही गरज नाही आहे तुम्हाला. महाराजांची आरती जमलं तर नक्कीच आरती घ्या, एक वेळ तरी घ्या, मी असं सांगेल. 2 वेळ तुम्हाला नाही जमलं तर निदान एक वेळ तरी तुम्ही आरती घ्या महाराजांची, एवढं मी निश्चित सांगेल. कारण आपल्याला जर महाराजांची आपण संकल्पयुक्त सेवा तुम्ही करणार आहेत तर एवढं काम तर तुम्ही करालच असं माझं म्हणणं आहे. एक आरती घ्या, काही वेळ लागत नाही, 2-3 मिनिटात एक आरती होऊन जाते. तुम्हाला जी जमेल ती आरती तुम्ही घेऊ शकतात. नंतर तुम्हाला सांगेल की आता नियम अटी वगैरे काही पाळायचं गरज असते का ताई? सांगू का तुम्हाला, संकल्पयुक्त सेवा करत असताना, संकल्पयुक्त सेवा करताना सगळ्यात मोठा जो नियम असेल ना तो मांसाहारचा असेल. मांसाहार वर्ज्य असतो, मांसाहार खाणे हा वर्ज्य असतो. मांसाहार बंद पाहिजे आपल्या घरामध्ये. आणि घरातले जर ऐकत नसतील तर जो सेवा करत आहे त्यांनी मांसाहार हात लावू नये किंवा मग खाणं बंद ठेवावं जर खात असणार तुम्ही तर. तर हे मी तुम्हाला सांगेल. बाकी नियम जे असतात ते कमी प्रमाणात तुम्ही समजा ब्रह्मचर्य वगैरे ह्या ज्या असतात हे नियम जरी नाही पाळले तरी चालेल. ब्रह्मचर्य ज्या दिवशी पाळले गेले नाही दुसऱ्या दिवशी केसांवरून पाणी टाकू शकतो आपण, या प्रकारे आपण करू शकतो पारायण. पण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहेत, कडकडीत बंद ठेवायचं असं मी तुम्हाला सांगेल 21 दिवसासाठी जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असणार तर. हा खूप मोठा नियम आहे. आता परान्न वर्ज्य का, गुरुमाऊली ज्या प्रकारे आपल्याला सांगत असतात, ज्यांच्या घरी मांसाहार, कुकर्म, नंतर त्यांचे विचार आचार जे असतात वाईट असतात, अशा लोकांच्या घरचं आपण खाणं म्हणजेच त्याला परान्न बोललं जातं. मेन हा रिझन असतो त्याचा. आता परान्न बरेच लोक बोलतात, मग ताईच्या घरी चाललो, माझ्या बहिणीच्या घरी चाललो, आईकडे चाललो, मग त्यांच्या घरचं मी खाऊ शकतो का, किंवा भावाच्या घरी चाललो तर खाऊ शकतो का? की आपण जर संकल्पयुक्त सेवा करत असतो, खरा अर्थ काय आहे परान्नाचा तो मी तुम्हाला सांगेल. परान्न म्हणजे ज्यांच्या घरात मांसाहार बनत असतो, ठीक आहे. तर अशा ठिकाणी जर आपण ज्यांचे आचार विचार जे मी मगाशी बोलली असं गोष्टी घडत असतील त्यांच्या घरचं आपण जर अन्न ग्रहण करत असतो तर त्या अन्नाचे दोष आपल्याला लागत असतात आणि आपली सेवा ही फलित जाणार नाही. त्यामुळे आपण आपल्या घरचं जेवण करायचं असतं संकल्पयुक्त पारायण जेव्हा करत असतो तेव्हा.
आणि कायम पण आयुष्य जगत असताना हा एक नियम बनवून घ्यायचा की अशा लोकांचं घरचं जेवण आपण करायचंच नाही. आता बहीण झाली, आई झाली, ते आपल्या घरचेच म्हटले जातात आणि ते आपलेच असतात, ते काही वाईट नसतात आपल्यासाठी. म्हणून त्यांच्या घरचं सेवेकरी असतील तर सेवेकऱ्याने सेवेकरच्या घरचं अन्न ग्रहण करू शकतात. त्यामुळे परान्न हा नियम व्यवस्थित समजून घ्या तुम्ही, असं मी तुम्हाला सांगेल. आणि जर तुम्हाला वेळच आली की बाहेर जावं लागलं कुठे कामासाठी किंवा काही, तर डबा वगैरे दुसऱ्याचा खाऊ नका, आपला जो डबा असतो तोच खा. वडापाव वगैरे बाहेर तुम्हाला जेवण करावं लागलं की तिथे तुम्हाला सांगू, गायत्री मंत्र 3 वेळा बोला, तुम्ही खाऊ शकतात, मग काही हरकत नाही. पैसे देऊन आपण वडापाव वगैरे अशा गोष्टी, समोसा आपण बाहेर जर खाल्लं तर. आता किंवा जेवणाला तुम्ही बाहेर गेले, लग्नामध्ये गेले तर तिथे जाऊ शकतो का? तर जाऊ शकतात तुम्ही. तुम्हाला सांगेल, लग्नांमध्ये जर गेले तर मग गायत्री मंत्र बोला आणि नंतर मग तुम्ही जेवण ग्रहण करू शकतात. पण तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त सेवा करत असताना त्याच्यात खंड पडायला म्हणजे खंड पडत असतो, म्हणून आपण अखंड हा शब्द वापरायचा नाहीये. व्यवस्थित समजून घ्या, अखंड म्हणजे काय तर एकही दिवस खंड न पडणे. म्हणून आपण अखंड जेव्हा संकल्प करत असतो तेव्हा अखंड शब्द वापरू नका असं मी आवर्जून तुम्हाला सांगेल. एखाद दिवस असा असतो आपली तब्येतच बरी नाही समजा, किंवा आपलं कुठे अचानक जाणंच झालं तर मग एक दिवस खंड पडेल बाय चान्स, ते आपल्या हातात नाही. महाराजांना सेवा कशी करून घ्यायची ते आपल्याला माहिती नसतं, म्हणून हा शब्द तुम्ही वापरू नका. फक्त सांगायचं की महाराज मला संकल्पयुक्त तुमचे एवढे एवढे पारायण करायचे आहेत प्रकट दिनानिमित्त, किंवा तुमची काही इच्छा असेल त्या कामाचं तुम्ही बोलायचे महाराजांना. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करायचे. आता संकल्प करायचं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. उजव्या हातात पाणी घ्या, अक्षदा टाका, हळदी कुंकू टाका, फुलं टाका आणि आपण आपलं नाव, गोत्र, आपलं गाव सगळं काही बोलायचे महाराजांना आणि आपण कशासाठी संकल्प करत आहोत ते सांगायचे महाराजांना आणि माझ्याकडून सेवा करून घ्या असं बोलायचंय. शेवटी करता करविणारा कोण असतं तर स्वामीच नाथा असतात, बाकी कोणी नसतं. त्यांना मनात आलं तर ते करून घेतात, नाही तर संकल्पयुक्त सेवा देखील आपल्या पूर्ण होत नाही. आता समजा तुम्हाला सुतक, इटाळ, इर्धी काहीही आलं या सेवा चालू असताना 21 दिवसामध्ये, तर अर्धी सेवा अपूर्ण राहून गेली, तुम्हाला सांगू का, होऊ द्या, पूर्ण झाल्यानंतर 13 दिवसाचं सुतक फिटल्यानंतर काही झाल्यानंतर नंतर पुढे कंटिन्यू तुम्ही करू शकतात, काही टेन्शन घेऊ नका. फक्त एवढं सांगेल, संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करत असणार तर ती सेवा पूर्ण करायचं काम आपलं आहे, ती सेवा अर्धवट सोडू नका. जरी प्रकट दिन गेला आणि तुम्हाला सुतक आलं आणि सेवा राहून गेली तर प्रकट दिन झाल्यानंतर तुमचं सुतक जे असतं ते फिटल्यानंतर तुम्ही पुढे कंटिन्यू सेवा तुम्ही 21 दिवसाची करून घ्यायची. तुम्ही 21 दिवसाची सेवा करत असणार तर, किंवा 108 दिवसाची, 41 दिवसाची तुमची जी काही सेवा असेल ती कधीही संकल्प केलेला असतो म्हणजे आपण महाराजांना शब्द दिलेला असतो आणि ती सेवा आपण कंटिन्यू करायची आहे. ठीक आहे.
हे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असेल. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपला पिरियडचा कालावधी असतो किंवा मासिक धर्म जे आपले येत असतात, मग जर आला तर काही हरकत नाही, ते 4 दिवस तुमचे स्किप करा, पुढे तुम्ही कंटिन्यू सेवा करा. आता काही काही महिलांचा असा प्रश्न असेल, ताई प्रकट दिनपर्यंत माझे 21 पारायण होणार नाहीत किंवा 1-2 दिवस मागे पुढे झालं तर चालेल का, किंवा मला गावीच जावं लागणार आहे लग्नाला तर मग काय करू? ठीक आहे, ओके. जरी प्रकट दिन झाला आणि तुमचे जर राहून गेले काही कारणास्तव सांगते, काहीतरी अडथळे येत असतात. आता मागच्या वेळेस एका ताईंचा प्रश्न होता की मुलाची तब्येत बिघडली, अचानक ॲडमिट करावं लागलं त्याला, तर ताई माझ्याकडनं खंड झालं पारायणमध्ये, म्हणजे नाही करू शकली मी 2-3 दिवसमध्ये. तर असे प्रॉब्लेम्स येत राहतात, आपल्याला सांगून येत नाही, शेवटी महाराज असतात परीक्षा घेणारे, काय होईल ते माहिती नसतं. तर तुम्ही कंटिन्यू पुढे करा, जेव्हा प्रकट दिन जरी होऊन गेला तर पुढे तुम्ही कंटिन्यू ते पारायण करू शकतात. काही मनात शंका आणू नका, शेवटी महाराज असतात करविणारे, त्यामुळे तुम्ही मनात शंका न घेता मी तुम्हाला सांगेल सेवा करा, एवढंच सांगेल. सेवा करत असताना आपल्या अंगावर काळं वस्त्र परिधान करू नका. मी जरी वस्त्र परिधान केले, मी बाहेर जाणारे म्हणून परिधान केलेले असं मी तुम्हाला सांगेल, नाहीतर बरेच लोक कमेंट्स करतील की ताई तुम्ही काळं वस्त्र घातलं, मी सेवा करत नाही, मी बाहेर जाते म्हणून घातलेली साडी काळी, दुसरं काही एक नाही आहे. काळं सोडून दुसरं वस्त्र तुम्ही कुठलंही परिधान करा, पण काळं नका करू, एवढं मी तुम्हाला सांगेल. बाकी कुठलेही नियम जास्त पाळू नका किंवा जास्त मनात बर्डन आणू नका. तुमची इच्छा असेल नक्कीच पूर्ण करतील महाराज, तुम्ही सेवा करा एवढंच सांगेल. मनापासून सेवा करा. संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं. पहिल्या दिवशी संकल्प करा, नंतर संकल्प हे करायची गरज नाही आहे तुम्हाला सोडायची. तर ही होती संकल्पयुक्त 21 दिवसाची सेवा. आता तुम्ही 11 माळीही करू शकतात किंवा 11 तारक मंत्रही करू शकतात. संकल्पयुक्त पारायण जे असतात तेही करू शकतात. तुम्हाला कोणती सेवा या तिघींपैकी करायची ती तुमची चॉईस आहे, कुठलीही करा, तुम्हाला जी आवडेल ती सेवा तुम्ही करू शकतात. आता टायमिंग एक ठेवायचा का ताई? हे बघा, रोजचा टायमिंग तुम्ही एकच ठेवला संकल्पयुक्त सेवेचा तर अतिउत्तम. नाही तुम्हाला जमलं, समजा लहान मुलं आहेत काही काही महिलांचे असतात सेवेकरी ताईंचे, तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही केलं तरीही चालेल, काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार मग तुम्ही करा लहान मुलं असल्यामुळे. तर हे तुम्हाला सांगेल. आता संकल्पयुक्त जर सेवा करत असणार तर तुम्हाला एका बैठकीतच तुम्हाला पारायण करायचं आहे. लहान मुलं आहे आणि उठू का बसू का ते चालत नाही, हे पण लक्षात घ्या. तर ह्या गोष्टी आणि नियम वगैरे असतात, बाकी काही एक नाही. मांसाहार वर्ज्य असतो, ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल, ह्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला. तर चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.